नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही आमच्या दोघींच्या सवती सवतीच्या आयुष्यातील काही क्षण, सुखाचे, दुःखाचे, आनंदाचे आणि असे बरेच अपलोड करत असते. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता आम्ही गावी आलेलो आहे, तुम्हाला माहितीच असेल जे आपले रेग्युलर व्हिडिओज बघतात त्यांना. तर मागच्या वेळेस जो कांचनने बाजरीचा ब्लॉग टाकला होता त्यावेळेस आपण ही बाजरी मोडली होती आणि नंतर मग ती करून घेतली होती बाजरी. तर बाजरी करायला काही आम्ही आलो नव्हतो कारण पाऊस खूप चालू होता, त्यामुळे आमच्या भाऊजींनी आणि जाऊबाईंनीच बाजरी केली होती. तसं आमचं रान एवढं मोठं पण नाही आहे, छोटंच रान आहे आणि ते पूर्ण पावसावर अवलंबून असतं रान, त्याला विशेष आम्ही काही पाणी वगैरे नाही देत. तर मग ती बाजरी करून आम्ही इथंच ठेवली होती. इथं आपल्या ओळखीची अशी बरीच माणसं येते, तर त्यांच्याच स्टोअररूममध्ये आपण बाजरी ठेवलेली होती.
आता आला पप्पाचा फोन.
आता ही एवढी दगड आहे ती पलीकडल्या रानात बाजरी लावली आहे, ज्वारी ज्वारी लावली आहे, बाजरी येते सारखं ध्यानात.
चांगलं जाईल.
आणि त्याच्या इकडून जे रान आहे ना त्यात अशी लय दगड आहे ती.
बरं बरं.
अयो
बघ द- दगड बघ, सुरात झाला.
फुसकच आहे मग टाकू कुजतंय त्याला काय होत
मग तेच सांगतो तुम्हाला तर तुम्ही काय म्हणता?
का येतं
जरा पुढे जाऊ दे की, तिथं कुठे एकटंच दगड आहे.
इथल्या इथंच टाकलंय.
बघून टाकलं.
बरं राहू दे, राहू ट्रॅक्टर तिथे.
आणि जरा वा बाजरी वाळू घालून आम्ही खाली गेलतो दगड यायचा आहे, तर पावसाचे थेंब पडायला सुरुवात झाली.
अडीचलाच पाऊस यायला लागला म्हणजे अवघड झाला
आणि मग नंतर सगळ्यांनी कांचने सुवासने जाऊन पटकन जाऊन मग ती बाजरी गोळा केली.
आहे ना.
सोड्या भरायला का हायच गोळा करून ठेवूया. हा ऊन पडलं तर परत अजून
तर हे म्हणत होते की बाजरी भरायला नको, तिथंच पालावर झाकून ठेवूया आणि जरा पावसाचं वातावरण शांत झालं की, पाऊस यायचं बंद झालं की परत आपण ते पालं उघडूया असं म्हणत होते.
पडलं जाऊ नाही राहू.
त्यामुळे मग ते पालाखाली झाकून ठेवायचं होतं, पूर्ण असं पोत्यात नव्हतं भरायचं. तर बघू शकता हे पाठीमागं जे रान आहे ना ते म्हणजे आमचंच आहे, आहे म्हणजे आपल्या ओळखीचेच आहेत सगळे, आईवळेच आहेत त्यांचं आडनाव. माझं माहेरचं नाव आईवळे आहे आणि चिकमोदे माझं सासर पण आहे आणि माहेर पण आहे. तर ते आपल्याला बरेच हेल्प करतात. म्हणजे आमचं काही इथं घर नाही आहे, आमचं गावात आहे घर आणि त्यांचं रानात आहे. तर बाजरी करायला पण त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली होती आणि आमची बाजरी आहे ना ती त्यांच्याच रानात म्हणजे त्यांच्याच स्टोअररूममध्ये ठेवलेली धान्यांच्या. तर आता ही सुवासन कांचन आणि हे बाजरी गोळा करून ठेवायला लागलेले आहेत, कारण पाऊस यायला लागला आहे त्याच्यामुळे. म्हणजे अडीच वाजले होते, लई वेळ झाला नव्हता तरी पण पाऊस यायला लागलेला. त्यामुळे मग ह्यांनी म्हणत होते नुसतं झाकून ठेवूया आणि पाऊस गेला की उघडूया. आणि तसंच झालं, थोड्या वेळाने पाऊस लगेचच गेला, मग परत अजून बाजरी पसरली.
आम्ही आता जेवाय चाललोय. सकाळी आलतो ती बघा महाग दिसते का बाजरी वाळत घातली आले आले आणि परत जरा दगड इचून आलोय रानात ना. आणि आता लय भुका लागल्या त्या.
हम्म
व्हिडिओ बनवायचा नव्हता पण आता काय म्हणल्या कर कर आधी व्हिडिओ कर मग जेवायला जाऊया. आणि सुहासाने ह्यांनी इकडं बसले ती दमून.
हातात काय घेतलंय?
त्यांनी कणीस घेतलाय ते मकाचं.
कशाच आहे?
तिला माहित नाही कशाच आहे. चला मग आधी जेवूया. आधीच कांचनला लय भुका लागल्या त्या. जेवल्यावर तिथनं पुढं बघू आता. इथं आता पिशवी तुटली या.
माझी चालू करायचं
धरतो कसं तर जोड.
साहेब आले.
जेवायला जाऊया. ओ चला घेऊ उठा लवकर.
चला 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 चला, भुका लागले ते, चला भुका नाही ते लागले आम्हाला, तरी बी आता आम्ही चाललोय जेवायला.
परत पावसाचं वातावरण होतंय, बाजरी गोळा करायची आहे अजून. आणि तर आहे का हो चालू?
तरी थोड्यापासून चालू केलं तर आपण मोकळं
लांब आहे त्याचं तिकडं. तुला धुवायचं.
धुतलाय मी.
ही रान आहे आमचं बघा. आता ह्या ज्वारी लावली हा, आणि त्याच्या खाली थोडं आहे, त्यातली जरा दगड आहे वेचायची ती. मी काय आल्यापासून इथंच बसली होती ह्या घरात. ह्या म्हणजे पलीकडली आता काही दिसायचं नाही ती. थांबा तरी पण दाखवते. दिसतंय का? हम्म ह्या घरात बसलेली. चल की, येते का धरायला? सुवास पिशवी नाही तर बाटली घे की र.
हे ह्या झाडाखाली बसून
हम्म चला.
तर पाऊस जरा बऱ्यापैकी होता आणि रानात माती पण भरपूर वली होती, ओली होती रानात. त्याच्यामुळे मग लवकरच बाजरी काढल्या काढल्या लगेच ज्वारी पेरली होती भाऊजींनी. आम्ही सांगलीला असतानाच त्यांनी पेरून घेतलं होतं त्यांचं पण आणि आमचं पण रान. तर बघू शकता इथं तुम्ही आता बाजरी सॉरी ज्वारी उगवून यायला लागले आणि आली बऱ्यापैकी उगवून.
या की
तिथे एक घर आहे, ती म्हणते ती जेवायला या, पण आता ह्यांना ना आम्हाला झाडाखाली जेवायचं आहे. छान वाटतंय ना इथं त्याच्यामुळं.
तिकडे तुझी जेवण बनवायला लागली तरी आम्ही जायला झालं झाडाखाली बसायचं.
हो मग तर काय, घरी काय आपण जेवतोयच की.
काकू खावाय खावा.
हा खा, मी थोडं खाल्लंय, तू थोडं खा. पौर्णिमा आहे त्याच्यामुळं माझा उपवास होता. सुवास म्हणतोय फराळीचं खाऊया का?
मला बी मग कसं लागतंय.
काय माहिती.
आवाज यायला लागलाय का?
तर इथं कांचन कोबीची भाजी आणली बघा. गडबडीत ते पातेलच आणलंय ते ना.
आम्ही असलो उपास आहे लायलन साबुदाणा खायला लागले बा.
हम्म, माझ्यासाठी आणलाय लायलं, तुम्हाला आणलाय.
तुझाच उपासाच आम्ही खातो, तुला काय, तू बारकी आहे, तू नाही खाल्लं चालतं.
हम्म. चला आता मी पण जेवते. जेवती माझी शाबू खाती, फराळ खाती थोडंसं.
कोंबड्याला कळत नाही कळत नाही.
गडबडीत एवढी मोठी पिशवी घेऊन आली आहे मी आता. मी ना मीच आले वाटतं का तू भरली ग?
त्यात काय आहे का तर व्हिडिओ करायला लागले.
हां मुलकाच आहे की शेंगदाणा इथं हे आहे. हम्म, बघू.
बघ बघ
हम्म.
या जेवाय मामा दाखव.
जेव जेव. कसं म्हणला? काय म्हणला?
मोबाईलमध्ये व्हिडिओ करायला लागले, मी म्हणलं मामाला दाखव, मामा यायला लागला. <laughs>
म्हणून जेवायला लागलो इथं झाडाखाली, चांगलं वाटत. पाणी आहे का ग? काय दिसेना मला लांबनं, विचारलं आहे का दिसेना ग लांबनं म्हणून विचारलं. पाऊस येईल काय ग?
हळदी लग्न
अडकवते का इथंच?
पुन्हा पुन्हा बकरी.
बकरी बी असते मग तीन चार दिवस. पण चाल चला पुढे दगड उचला पटा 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 पटा. हे असं ढीग लावा का इथं ढीग लावलंय असं कसं वळीन ढीग लावलंय का बघू काय
काय दगड आहे का काय?
हे उचलाव का हे दगड दिसते का पडलेले.
हा
पटा पटा उचल चल. हा पुढं करा ते.
ही एवढी मोठी मोठी दगड आहे ती, ते आता उचलायला लागली ती.
कुठं इथं इथं केलाय रे.
पहिल्या ह्या रानात काय नव्हतं ना हो आपण लावलं, बाजरी वरच्यावरच होती ना?
सगळ्याला लावले.
आ
सगळ्यात मिळून एक ठिकाण झालं सगळ्या रानात एवढं पूर्ण ते काचर काढायला ते
होय, ती ना आता बाजरी आपण लावली आता ती ती ह्या रानात काय नव्हती ना?
नाही नाही हे पहिल्यांदा आलं.
हम्म.
काय हो काकू कुठं बसतोय तुम्ही?
ह्या पहिल्यांदा ह्या रानात करायचं आहे, मला काय माहीत नव्हतं, म्हणजे वरच्याच रानात केलती, मला वाटलं ही सरसकट केलती. आता ही दगडं काढून मग व्यवस्थित रान करायचं आहे.
काकू एकदा आलते ना बाजरी बघितलं मी.
मागं लागली.
हो का, इथनं ही एक वरचं रान आहे आणि त्याच्यामध्ये एक बांध आहे आणि हे खालचं रान आहे. ह्यातले दगड याचायचं चालू आहे सध्या. आणि आता ऊन पण सगळं गेले आणि त्याच्यामुळं मग आता घरी पण जायचं आहे म्हणून सुवास इथं भरायला लागला आहे. बाजरी सगळी जी आपण दिवसभर वाळू घातली होती ती ह्यानी पण इथं भरायला लागलेत. तसं अजून भरपूर काम राहिले. आज फक्त बाजरी वाळू घातली आणि थोडीशी दगडं आम्ही काळ वेचली होती. तसं अजून भरपूर काम आहे, ते दगडं बाहेर काढायची आणि ते पण मी लवकरच सांगेन तुम्हाला, जसं जसं करेल तसं तसं मी अपलोड करेन चॅनलवर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. धन्यवाद.